पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय वातावरण सध्या पुन्हा एकदा तापलं. कारण आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या दोन प्रमुख शिलेदारांचा थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश देण्यात आला. शरद पवारांच्या पक्षाचा वर्धापन दिन पुण्यात साजरा होत असतानाच मुंबईत या पक्षप्रवेशाची जोरदार नोंद घेतली गेली आणि याच घडामोडींवर खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या शैलीत तुफान टीका करत थेट शरद पवारांवरच घणाघात केला. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सत्यजितसिंह पाटणकर आणि वैभव पाटील हे दोन पश्चिम महाराष्ट्रातील प्रभावशाली नेते भाजपमध्ये दाखल झाले. विशेष म्हणजे हे प्रवेश शरद पवारांच्या वर्धापन दिनाच्या दिवशी झाल्यानं या घटनांना अधिक राजकीय रंग चढला. यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात आहे. मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात पार पडलेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, चंद्रकांत पाटील, खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार अतुल भोसले हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या सोहळ्यात भाजपने पुन्हा एकदा आपली ताकद दाखवली आहे. खासदार उदयनराजे भोसले यांनी यावेळी जोरदार भाषण करत थेट शरद पवारांवर निशाणा साधला. पश्चिम महाराष्ट्र हा कोणाचा बालेकिल्ला उरलेला नाही, तो आता केवळ भारतीय जनता पक्षाचा किल्ला आहे, असे म्हणत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बालेकिल्ला असलेल्या सातारा, सांगली, कोल्हापूर सारख्या भागांवर दावा केला. याच भाषणात पुढे बोलताना त्यांनी सांगितलं की सत्तेचे केंद्रीकरण झाल्यामुळे अनेक वर्ष पश्चिम महाराष्ट्रातील जनतेला विकासापासून वंचित ठेवलं गेलं. शरद पवार यांनी लोकांचं केवळ भावनिक शोषण केलं, पण भाजप हा पक्ष नसून एक कुटुंब आहे. इथे प्रत्येक कार्यकर्ता महत्त्वाचा आहे. उदयनराजेंच्या भाषणातील आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा विशेष लक्ष वेधून गेला. बोलणं सोपं असलं तरी आचरणात आणणं कठीण असतं, असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवारांच्या भाषणशैलीवर आणि प्रत्यक्ष कृतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला. ते म्हणाले, पूर्वी लोक दगडाला शेंदूर लावून निवडून द्यायचे, पण आता जनता सुज्ञ झाली. आता विकास बघून मतं दिली जातात. सत्यजितसिंह पाटणकर यांचा भाजप प्रवेश नवीन नसल्याचं संकेत देत उदयनराजेंनी एक जुनी आठवण सांगितली. पाटणकर हे आमचे कॉलेजपासूनचे मित्र आहेत. त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. त्यांच्या भागात कामे खोळंबली होती, लोकांचा छळ होत होता, त्यामुळे हा निर्णय घेण्याची वेळ आली असे त्यांनी स्पष्ट सांगितले. या घडामोडीवरून एक स्पष्ट होतं की पश्चिम महाराष्ट्रात भाजपचा प्रभाव वाढत आहे. सातारा, कोल्हापूर, सांगलीसारख्या पारंपरिक राष्ट्रवादी काँग्रेसच्या गडांमध्ये भाजप आपली पाळंमुळं रुजवत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपने ही रणनीती आखल्याचं दिसून येतं. सत्यजितसिंह पाटणकर यांच्या प्रवेशामागे खासदार उदयनराजे आणि मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचे विशेष प्रयत्न असल्याचं सांगितलं जात आहे.
गेल्या काही महिन्यांपासून पाटणकर भाजपच्या संपर्कात होते. अगदी 15 दिवसांपूर्वी त्यांनी मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. त्यावेळी बहुतांश कार्यकर्ते भाजपमध्ये जाण्याच्या बाजूने होते. त्यामुळे हा पक्षप्रवेश केवळ औपचारिकतेपुरताच उरला होता. ही राजकीय घडामोड केवळ दोन नेत्यांच्या पक्षप्रवेशापुरती मर्यादित नाही. हा शरद पवारांच्या नेतृत्वालाही मोठा धक्का मानला जातो. एकीकडे पुण्यात राष्ट्रवादीचा वर्धापन दिन मोठ्या थाटामाटात साजरा होत होता, तर दुसरीकडे मुंबईत दोन शिलेदारांनी पक्षाला रामराम ठोकला. या परस्पर विरोधी घडामोडींमुळे राष्ट्रवादीच्या गोटात अस्वस्थता निर्माण झाली. उदयनराजे भोसले यांच्या भाषणाचा सूर स्पष्ट होता. बालेकिल्ल्याच्या नावाखाली आमच्या जिल्ह्याचा विकास रोखला गेला, आता हे सहन केलं जाणार नाही. त्यांच्या या स्पष्ट भाषणाने आगामी काळात सातारा जिल्ह्यात राजकीय भूकंप होणार याचे संकेत मिळत आहेत. सत्यजितसिंह पाटणकर आणि वैभव पाटील यांचा भाजप प्रवेश हा केवळ राजकीय डावपेच नाही, तर पश्चिम महाराष्ट्रातील नव्या राजकारणाची सुरुवात आहे. भाजपची पावलं आता अधिक ठामपणे या भागात पडू लागली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पारंपरिक गडांमध्ये भाजपने जे बस्तान बसवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे त्याला आज एक नवा टप्पा गाठलेला दिसतो. आणि हे सर्व घडत असताना शरद पवार यांच्यासारख्या मातब्बर नेत्याला सार्वजनिक मंचावरून असा टोला बसणे ही त्यांच्या पक्षासाठी निश्चितच चिंतेची बाब ठरणार आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या राजकारणात किल्ला कोणाचा हे ठरवण्यासाठी आता खरी लढाई होणार आणि त्यात नेमकं कोण जिंकेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सर्वांबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.